एका गावात दोन साधू राहत होते. ते दिवसभर भीक मागत असत आणि मंदिरामध्ये पूजा करत असत. एक दिवस गावामध्ये खूप मोठे वादळ आले आणि मुसळधार पाऊस सुरू झाला. दोन्ही साधू गावाबाहेरच्या झोपडीत राहत होते. संध्याकाळी दोघे परत आले. पाहतात तर काय, वादळी पावसानं त्यांची झोपडी अर्धी तुटलेली होती. ते पाहून पहिला साधू देवावरती रागावला आणि देवाला म्हणाला, देवा, तू नेहमी माझ्यासोबत चुकीचं वागतोस. मी दिवसभर तुझं नाव घेतो, तुझी पूजा करतो, तरीसुद्धा तू माझी झोपडी तोडलीस. गावामध्ये जे चोर, लुटेरे, खोटे लोक आहेत त्यांच्या घराला काहीच झालं नाही. बिचाऱ्या साधू माणसांची झोपडी तुटली. हे तुझंच काम आहे. देवा, आम्ही तुझ्या नावाचा जप करतो, पण तू आमच्यावरती प्रेमच करत नाहीस. थोड्या वेळानं दुसरा साधू तेथे आला आणि तुटलेली झोपडी पाहून आनंदित होऊन नाचायला लागला. तो म्हणाला, हे देवा, आज माझा विश्वास बसला की तुझे आमच्यावरती किती प्रेम आहे. ही आमची अर्धी झोपडी तूच वाचवली असणार, नाहीतर एवढ्या मोठ्या जोरदार पावसात माझी पूर्ण झोपडी उडून गेली असती. ही तुझीच कृपा आहे. आमच्याकडे अजून डोकं झाकण्यापुरता निवारा आहे. निश्चित हे मी केलेल्या पूजेचं फळ आहे. म्हणूनच मी उद्यापासून तुझी अजून पूजा करेन, कारण माझा तुझ्यावरचा विश्वास अजून वाढलेला आहे. तुझा सदैव जय जयकार हो. एकाच घटनेला एकसारख्या लोकांनी किती वेगळ्या दृष्टीनं पाहिलं आहे. म्हणून नेहमी विश्वास असावा की आपण जे करत आहोत ते योग्यच आहे. त्यामुळे कधीही निराशा येत नाही. अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.